नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, मी सकाळी आज तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार सकाळी आम्ही एका हॉस्पिटलमध्ये गेलो सात वाजता. मित्रांनो, डॉक्टरची अपॉइंटमेंट मिळवण्यासाठी सात वाजता गेलो. आम्हाला आमचा नंबर आला अकरा वाजता. मित्रांनो, सात ते अकरा म्हणजे जवळपास चार तास चार तास वेटिंगला होतो आणि पैसे आम्ही अगोदर भरले. कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलमध्ये स्पेशल डॉक्टरकडं, स्पेशलिस्टकडं असंच असतं, पैसे अगोदर भरावं लागतात, एक हजार रुपये फीस. मित्रांनो, आणि मीच काय असे बरेच पेशंट होते, त्यांनी पैसे भरून डॉक्टरची वाट पाहत होते. डॉक्टर अकराला आले आणि डॉक्टर दोनच तास थांबतात. जेवढे पेशंट झाले तेवढे घेतात, नाहीतर त्यांचे ॲसिस्टंट ते तपासतात आणि ज्यांना मेन डॉक्टरला तपासायचं त्यांनी परत दुसऱ्या दिवशी यायचं. पैसे आ आज भरलेले असतात, दुसऱ्या दिवशी यायचं. मित्रांनो, एवढे पेशंट होते, वीस ते पंचवीस पेशंट होते. मित्रांनो, एक पण पेशंट जात नव्हता, पैसे भरून वेटिंगला होता. मित्रांनो, का जात नव्हते, का पैसे भरले, का वाट बघत बसतात आणि विल त्यांना जे ट्रीटमेंट घेतलं इलाजाची गॅरंटी आहे का? मित्रांनो, मी वस्तुस्थिती आज वस्तुस्थितीला धरून मी बोलत आहे, सत्यतेला धरून बोलत आहे आणि जे सत्य घटना घडतात तेच सांगतो. आजची घटना आहे. आम्ही चार तास वेटिंगला होतो, आम्हीच काही पंचवीस पेशंट होते. मित्रांनो, का गरज आल्यानंतर हे माणूस अशा करतो आणि गरज निर्माण, त्याला गरज आहे म्हणून ते लोक वेटिंगला पैसे देऊन, कन्सल्टिंग फीस अगोदर देऊन कन्सल्टिंगची वाट पाहतोय आपण, म्हणजे सल्ल्याची, अडवायची. मित्रांनो, हे फिजिकलमध्ये असं घडतं, परंतु फायनान्शियलमध्ये आपल्याला अगोदर ह्या गोष्टी कराव्या लागतात गरज नसताना. इथं गरज आहे म्हणून ते लोक वाट बघत बसतायत, पैसे भरलेले आहेत आणि एक पण घरी जात नाही. म्हणजे काळजीपूर्वक डॉक्टर कधी येतील म्हणून चिंतेतनं वाट बघत असतो, सारखं त्यांच्याकडं लक्ष असतं. परंतु मित्रांनो, आपण हे फिजिकल आपल्याला ट्रीटमेंट आहे आणि जीवनामध्ये दोन असतात, फिजिकल आणि फायनान्शियल. फायनान्शियल ट्रीटमेंट ट्रीटमेंटमध्ये गरज नसताना करावं लागतं. इथं गरज आहे म्हणून लोक पैसे देऊन वाट बघत बसलेले आहेत आणि इथं इलाज होईल का नाही माहिती नाही, हा नंतरचा भाग झाला, परंतु लोक वाट बघतात. आणि बघा, आता मार्केटमध्ये जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्यांच्याकडं पैसा येतो. कारण काय सांगतो मी, कारण त्यांनी काहीतरी चांगलं काम केलेलं असतं. तसं मित्रांनो, चांगलं काम केल्यावर आपल्याकडं पैसा पण येतो आणि आपलं महत्त्व पण वाढतं, हे लक्षात घ्या.
आणि हे वेळेत करायला पाहिजे. एखादा विद्यार्थी साठाव्या वर्षी शिक्षण शिकायचे म्हणजे होतं का, त्याला ॲडमिशन तर मिळेल का, त्याला नॉलेज तर मिळेल का? तर मित्रांनो, वेळ वाया घालू नये. आपण नेहमी ज्ञान आणि पैसा, आणि सगळ्यात मु मुळात घटना म्हणजे अशी आहे की ज्ञान घेण्यासाठी सुद्धा पैसा लागतो, हॉस्पिटलची ट्रीटमेंट घेण्यासाठी सुद्धा पैसा लागतो, कुठल्या जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी पैसा लागतो. म्हणजे पैसा हा सगळ्यात मेन पॉईंट आहे. आणि त्याचं जर प्लॅनिंग नाही केलं तर पैसे कमवून सुद्धा वाईट दिवस येतात. बरेच लोक श्रीमंत झालेले गरीब होतात. आता मी हे उदाहरण हॉस्पिटलचं का सांगितलं, कारण गरज आहे म्हणून लोक वाट पाहत बसतात आणि त्याच्यातनं रिझल्ट पॉझिटिव्ह येईल का निगेटिव्ह येईल माहीत नाही. कारण ट्रीटमेंट घेऊन तुमचा आजार बरा होईल का गॅरंटी नसते, आणि जर मागितली तर ट्रीटमेंटच मिळणार नाही. साधं आपण मेडिकलची दोन रुपयाची गोळी घेतो, डोकं दुखायचं थांबेल का नाही सांगता येत नाही, परंतु आपण दोन रुपयाची सुद्धा पैसे दिलेले बेसिक गॅरंटीसुद्धा घेऊ शकत नाही. तसं जर तुम्ही म्हणलं तर तुम्हाला गोळीच देणार नाही कोणी. हे रिॲलिटी आहे मित्रांनो. सत्य आणि आपण जे काम करतो ह्याच्यात फरक असतो, म्हणून तर माणसाला वाईट दिवस येतात. मित्रांनो, बरेच जण सगळे पैसे कमवतात, परंतु पैशाचं प्लॅनिंग अगोदर करावं लागतं आणि पैशावर सगळं आधारित आहे. शिक्षण कधी मिळतं, ॲडमिशन कॉलेजला कधी मिळतं, फीस भरल्यावरच ना. म्हणजे कुठल्याही गरजेसाठी पैसा मेन आहे, ते त्याचं प्लॅनिंग नाही केल्यामुळंच बऱ्याच लोकांचं नुकसान होतं आणि पैशाची गॅरंटी मिळते. मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला एवढे पैसे देऊन वेगवेगळ्या तपासण्या करून आपल्याला ट्रीटमेंट आजाराची गॅरंटी मिळत नाही, परंतु प्रयत्न करतो आपण. परंतु पैशाच्या बाबतीत तसं नाही मित्रांनो, आम्ही डॉक्टरपेक्षा पुढे एक पाऊल जाऊन आम्ही काम करतो. कुठल्याही लेवलवर म्हणतो, लेवलवर का म्हणतो, एखाद्या माणसाचा प्रॉब्लेम झाला तरी आम्ही पैसे भरमसाठ देतो, ते आपल्या हातात नाही. जसं एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखादा रुग्ण दगावला तरी डॉक्टर त्याला डिस्चार्ज देत नाही पैसे भरल्याशिवाय. डेड बॉडी डॉक्टर लोक देत नाहीत, हे सत्य आहे, वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही पहा आजूबाजूला पूर्ण बिल दिल्याशिवाय डेड बॉडी देत नाही. त्याच्या डेड बॉडीचा त्यांना पण काही उपयोग नाही, परंतु ज्या उपयोग कुणाला आहे, जे ज्याचा माणूस एक्सपायर झालं त्याच्यात भावना गुंतलेली असते. माणूस तर गेलेला असतो, परंतु भावना त्यांनी कार्य केलेलं त्याला आठवतं आणि ते एक कसं असतं, प्रेम असतं, त्या प्रेतावर सुद्धा प्रेम असतं, म्हणून ते लोकं रडतात. मित्रांनो, मला सांगायचं की व्यवहार कसा असतो आणि नाते कसे असतात हे संबंध बघा. शेवटी पैशामुळे काय काय घडतंय, प्रेतसुद्धा डॉक्टर सोडत नाहीत आणि काय काय डॉक्टर तर माणूस गेला तरी ट्रीटमेंट देतात, एक दोन दिवस ठेवून हे बिल वाढवतात. अशी घटना घडलेली आहेत मित्रांनो. जे घडते ती सांगतोय, मला अधिकार आहे सांगायचा, बोलायचा. आणि लोक चुकीच्या गोष्टी करूनच लोक बर्बाद होतात. मित्रांनो, हॉस्पिटलची आपण ट्रीटमेंट घेतो, कसली गॅरंटी नसते. मुलांना आपण शाळेत पाठवतो, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतो आपण, परत क्लास लावतो तरी पासची गॅरंटी नाही, नोकरीची गॅरंटी नाही, तरी आपण करतो. कोर्टात वकिलाकडं आपण आपलं काही असेल प्रॉब्लेम तर आपण कोर्टात जातो न्याय मागण्यासाठी, तिथं वकिलाची फीस देतो, वेळ पण देतो आणि एवढं करून आपल्यासारखा निकाल लागेल माहिती नाही मित्रांनो. म्हणून सांगतो, डॉक्टर, वकील आणि स्कूल तिन्ही ठिकाणी गॅरंटी नाही तरी आपण व्यवहार करतो. आणि जिथं एल I C of इंडियाची पॉलिसी, सरकारची पॉलिसी आहे मित्रांनो, हजार भरले की पाच लाख, पाच हजार भरले की पंचवीस लाख, बघा किती पट गॅरंटी, पाचशे पट गॅरंटी देतो आपण. एक लाख भरले तर किती, पाच कोटीची गॅरंटी. मित्रांनो एवढं असून का करत नाही आपण? इन्कम जनरेट होतं, सेक्युरिटी तर फुकट मिळते. आपण घराला कुलूप लावतो की नाही, दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, मोबाईलला स्क्रीन गार्ड लावतो, म्हणून मोबाईल फुटणार नाही असं होतं का कधी? मित्रांनो तिथं आपण सेक्युरिटी घेतो, परंतु आपली स्वतःची सिक्युरिटी घेत नाही. आता कित्येक ठिकाणी कार वीस लाख तीस लाखाच्या कार असतात आम्ही पाहिले, परंतु स्वतःचा एक लाखाचा पण इन्शुरन्स नसतो. मित्रांनो एल I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे पैसे रिटर्न मिळतात इंटरेस्टसहित आणि सेवन पर्सेंट इंटरेस्ट रेट आहे, प्रॉव्हिडंट फंडापेक्षा जास्त, प्रॉव्हिडंट पी पी एफपेक्षा जास्त फायदे देतो आपण. का करत नाहीत? कारण अज्ञान. आणि दोन गोष्टी असतात सगळ्यात महत्त्वाच्या, ज्ञान असूनसुद्धा न करणे आणि माहिती नसणं. अज्ञानानंतर वाटोळच होतं, परंतु ज्ञानी झाले लोकंसुद्धा वाटोळ होऊन करतात, त्यांचं होतं. त्याचं कारण ॲक्शन प्लॅन नसतो आणि ॲक्शन जरी केली तर कंटिन्युटी नसते मित्रांनो. जसं आपण ॲक्शन उचलतो ना, जेवण करण्याची ॲक्शन आहे ना, आणि जेवण सातत्याने करतो ना, म्हणून आपण जिवंत आहे, ऊर्जा तयार होती. गाडीत पेट्रोल टाकतो नाही सातत्यानं, संपल्यावर पेट्रोल नाही टाकलं तर गाडी पळेल का? तसंच आहे मित्रांनो, ह्या पेट्रोलसाठी जेवणासाठी लागतात पैसे आणि त्याचं प्लॅनिंग न केल्यामुळे लोक पैसे कमवून कमवून शेवटला अन्न खाण्यासाठी पैसे राहत नाहीत, म्हणजे उतार वयात जगण्यासाठी पैसे राहत नाहीत, अन्न वस्त्र निवारासाठी. हे नव्याण्णव ठिकाणी घडते आणि ह्याचं प्रमाण वाढत चाललं आहे. पूर्वी मित्रांनो पेन्शन होती, पूर्वी नोकऱ्या परमनंट होत्या, प्रायव्हेट क्षेत्रामध्ये सुद्धा स्थिरता होती, व्यवसायामध्ये प्रॉफिट होता, व्यवसायामध्ये कामं मिळायचे. आता कामं मिळत नाहीत, मिळाले तर योग्य पेमेंट मिळत नाही, नोकऱ्याची गॅरंटी नाही, पेन्शन नाही आणि दुसऱ्या साईडला महागाई वाढत आहे. मित्रांनो हा असा हा प्रश्न कसं सोडवणार? त्यासाठी आमच्याकडं आर्थिक ट्रीटमेंट आहे फुकट. आम्ही फुकट इलाज करतो, औषध पण देतो. डॉक्टर देतात का? आता ते ट्रीटमेंट ती आपण गरज पडल्यास घेतो आणि हे अगोदर घ्यावं लागते ना, अगोदर ॲडव्हान्समध्ये घ्यायचं कुणालाही आवडत नाही. आजकाल तसंच आहे ना. मग माणसाचं नुकसान कुणामुळे होतं? आपण निष्काळजीपणा केल्यामुळे, दुर्लक्षित केल्या दुर्लक्षितपणा केल्यामुळेच आपलं वाटलं होतं आणि ते सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. मित्रांनो अशा घटना मी रोज पाहतोय.
चांगल्या गोष्टीसाठी ॲक्शन उचलली जात नाही आणि सातत्याने टिकवलं जात नाही, म्हणून तर प्रॉब्लेम आहे. म्हणून मित्रांनो, आर्थिक ट्रीटमेंट घ्या. एल I C of इंडियाच्या आयुष्यावर पैसे देणार आपल्याला इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे. हजार रुपये भरले तर पाच लाख देहो लिहून देतो, दहा हजार भरले तर पन्नास लाख लिहून देतो मित्रांनो. अशी ही पॉलिसी आणि आता लाईफ टाईम पैसे मिळायची पॉलिसी आहे. बंद होते, लवकरात लवकर घ्या. पैशाचं कॉन्ट्रॅक्ट करा म्हणजे सगळे व्यवहार सुरळीत चालतील, जीवनात गरजा पूर्ण होतील. नाहीतर मग कर्ज काढून गरजा पूर्ण करावं लागतात आणि व्याज द्यावं लागतं. आणि पिढ्यानपिढ्या लोकं कर्जबाजारी आहेत. माणूस दुःखी का होतो? पैसे नसले की दुःख येतं ना ऑटोमॅटिक. कोण देणार, कुणाला मागावं, हे प्रश्न जे निर्माण करते त्याचं उत्तर आपल्याकडेच असतं मित्रांनो. उशीर करू नका. आणि जसं वस्तूची किंमत आहे तसं आपली काही किंमत आहे का नाही? एखाद्या माणसाला जर पन्नास हजार पगार आहे, वर्षात झाला सहा लाख, वय तीस असेल तर तो किती पैसे कमवणार आहे? एक कोटी ऐंशी लाख. तर एक कोटी ऐंशी लाखाची सिक्युरिटी घ्यायला नको का? आपण फोर व्हीलरला इन्शुरन्स करतो, आपण आपला करत नाही. कायद्याचा बंधन आहे तिथं आपल्याला, आपल्या मनावर असल्यामुळे आपण करत नाही. मित्रांनो, पैशाचा करार करा म्हणजे सगळे करार, सगळे प्रश्न सुटतील आणि पैसा वाढत जातो. म्हणून जिथं आपल्याला कसली गॅरंटी नाही तिथं आपण खर्च करतो, जिथं गॅरंटी आहे तिथं करत नाही. ही आपली चूक आहे आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतात. बऱ्याच लोक म्हणतात पॉलिसी करायला गेले की टाळाटाळ करतात, नंतर बघू म्हणतात. मित्रांनो, आपणच आपले हाल बेहाल केल्यासारखं आहे, आपणच आपलं संकट वाढवल्यासारखं आहे. फक्त वेळ आलेली नाही. एमर्जन्सी पिरियडमध्ये आपण मग किती पैसे द्यायला तयार होतो, मग ही दंड असतो. जसं व्याज लोनवर पैसे घेतो ना आपण, इंटरेस्ट रेट जास्त असला तरी सुद्धा आपण ॲक्सेप्ट का करतो? कारण गरजच एवढी असते की ती व्याज बघण्यात काहीच पॉईंट नसतो किंवा व्याज बघून चालत नाही. हॉस्पिटलमध्ये एखादा ॲडमिट असलं तर व्याजाने पैसे काढतात ना लोकं, घरं दारं विकतात, सोनं चांदी कर्ज करून ट्रीटमेंट घेतात का नाही? आणि मग अगोदर ती पॉलिसी घेतली तर काय होईल, फायदा होईल का नुकसान होईल? मित्रांनो, टाळाटाळ आपण सहज करतो, त्याचे फार मोठे परिणाम होतात. एल I C of इंडियाकडे आयुष्यावर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या आणि मेडिक्लेमची पॉलिसी पण करा. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.